म्हणते कि आमदारांनी काय केलं शिक्षकांना शिक्षकासारखं वागावं वागाव पुरू नका फुडाऱ्याने फुटाऱ्यासारखं वागाव सावकारासारखं वागू नका आमदारांना तीन वेळेला तुमच्या विचाराचा आमदार या करून निवडून गेला चार हजार कोटी रुपये खर्च केले चार हजार कोटी रुपये विकास निधी आणला असा डांगरा पेटव्या स्वतःच्या मालकीचा केला हा कसला लोक नेता वीस नोव्हेंबरला मतदान झालं तुम्हाला तुमची घरची जागा जातात आणि सर जागा की जे वाच करा तर खंडाळ्याचा मगदान उतरून द्या की चालित्र शुक्राचार्या तुझी घाट आमदार राजू खरे बरोबर म्हणून त्यावेळी डोम द्या तदा कधीच कुणाला न सांगतो जेवढं ग्रामपंचायतीमध्ये खाल्लंय तेवढा जर न्याय वसूल केला तर आमच्या राजू खरेला लक्षात ठेवा आमदार घराचा हिसाब केला आता तुमचा हिसाब आहे आमदार राजू खरे बरोबर आहे लक्षात ठेवा मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर येथे आमदार राजूभाऊ खरे यांचे निवड झाल्याबद्दल भव्य समारंभ करण्यात आला ही बातमी संकलित केली आहे तडका न्यूज मराठी चॅनलने क्रेनच्या साह्याने मोठा हार घालून कार्यसम्राट आमदार राजूभाऊ खरे यांचा सत्कार करण्यात आला राजाभाऊ खरे यांची मोहोळ विधानसभा आमदारपदी निवड झाल्याबद्दल सावळेश्वर ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार प्रसंगी आमदार राजा राजाभाऊ खरे उमेशदा पाटील रमेश भारस्कर चरणराज चौरेसह मान्यवरांच्या भला साह्याने हार घालून सत्कार करण्यात आला आपण उपस्थित असणारे सर्व सावळेश्वर गावातील ग्रामस्थ बंधू आणि भगिजन या कार्यक्रमाला उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत नाव न घेता मी अधिक वेळ घालणार घालवणार नाही पण रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आपण सात वाजल्यापासून वाज वाट पाहत आहे त्यामुळं प्रत्येकाला घरी जायचं आहे सर्व वक्त्यांनी आपल्या भाषणामधून मनोगत व्यक्त केलं या तालुक्याची के परिस्थिती गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये झालेला विकास आणि या गावाबद्दल असणारी तळमळ पंचायत समितीच्या सभापती समता गावडे त्यांचे मिस्टर आणि मग उमेशदा म्हणाल आपण मतदारसंघामध्ये जेवढे परिवर्तनाचे चक्र घेऊन त्या निवडणुकीला सामोरे गेलो तवे आपला अजेंडा एकच होता की हा मोहन तालुका दादागिरी धुंडेशाही तानाशाही आणि दंडेलशाहीच्या विरोधामध्ये आपण जनजागृती केली मोहळ मतदारसंघामधील तमाम जनतेनी या दडपशाहीला झुगारून या दादागिरीला झुगारून वीस नोव्हेंबरला मतदान केलं आणि तेवीस नोव्हेंबरला या मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला सरकार सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या का विधानसभेत आमदार म्हणून जाण्याची संधी आपल्या पवित्राच्या एक एक मताने मला दिली हा चमत्कार या मोहन मतदारसंघाने केला बांधवांनो आज आम्हाला मला तर अजून चार महिने पूर्ण व्हायचं आहे परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आवारामध्ये नगरपालिकेच्या आवारामध्ये ही फिलावळ म्हणती की आमदारांनी काय केलं माझा हा प्रश्न आहे अरे चाळीस वर्ष सत्ता तुमच्या घरात होती तुमचा बाप आमदार होता तुम्ही स्वतः आमदार होता तीन वेळेला तुमच्या विचाराचा आमदार या मतदारसंघातून निवडून गेला कोणता विकास तुम्ही केला चार हजार कोटी रुपये खर्च केले चार हजार कोटी रुपये विकास निधी आणला असा डांगोरा पेटवून मताची झोळे घेऊन तुम्ही मोहोळ मतदारसंघामधल्या प्रत्येक माणसाच्या दारात गेल्यानंतर सुद्धा

एक विधानसभा हातात होती तर मोहोळ अप्पर कार्यालय तुम्ही नेलं मोहळ सब रजिस्टर कार्यालय तुम्ही नेलं मोहळचा बाजार तुम्ही नेला शेतकऱ्याचा कारखान्या तुम्ही स्वतःच्या खालगी नावावर करून घेतला भीमा तुमच्या हातात दिला तो भीमाचा पाक भांडार तुम्ही कोण खाल्लं अरे तुम्ही काय केलं म्हणून तर वीस नोव्हेंबरला मतदान झालं तुम्हाला तुमची घरची जागा दाखवली दादा आपण फोन त्रिकेला बोलला पण तो महोत्सवची जनता एवढी हुशार आहे की यांना आठवड्यात माझा दाखवला यांची सुट्टी करून टाकली दादा आणि यांना थोडं कुठं पाठवलं वाड्यावर आता राहिलं काय आमदार संपला आमदार राजू खरे झाला मग कार्यकर्ता टिकवण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता गावाचे दौरे चालू केलेले दादा मी ग्रामीण भागामध्ये फिरताना पाहतोय रस्ते खाल्ले पाण्याच्या टाक्या खाल्ल्या पायपा सुद्धा खाल्ल्या आता परवा म्हणाले की वीर सुद्धा सावयस वंची अरे काय ठेवलं काय हे चाळीस वर्षात दादा, एवढं खाल्लं पण याद राखा बाळासाहेब ठाकरे जर सुद्धा सांगितलं होत दादागिरी करणं तुमचं काम नाही ते आमचं काम आणि जर जे वाशा कराल तर खंडाळ्याचा मोगदा उतरू देणार नाही ते संपले पण या गावामध्ये या सत्काराला उत्तर देताना सांगतो अर्जन सोन मध्ये काय अवस्था केली त्या शुक्राचार्याची विचारा असा प्रताप केला होता तिथं असा सत्कार झाला त्यावेळी सत्काराला उत्तर देताना मी बोललो होतो कि सारेंद्र शुक्राचार्या तुझी घाट आमदार माझ राजू खरे बरोबर अरे दादा एक्कावन लाखाचा मोजा घरात त्याच्या जमीन वर चढाला बापाचा माल म्हणून वाळून येत होता बुडून येत होता आता तडी पारवी होईल दहा वर्ष ग्रामपंचायत एवढी लोकली जागा लवकर लो झेल मध्ये जाय आणि म्हणून सांगतो हा म्हणून सांगतो शिक्षकांना शिक्षकासारखं वागावं नका त्या बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेत तयार झालेला मी तुमच्या सर्व धर्म समभाग ही शिकवण आम्हाला बाळासाहेबांनी दिली आणि म्हणून सगळे सहमतल्या तदा कधी पुढाला न सांगतो जेवढं ग्रामपंचायत मध्ये खाल्लंय तेवढा जर न्याय वसून केला तर न्याय लक्षात ठेवा आंबर घराचा हिसाब केला आता तुमचा हिसाब आहे अरे बघाल बच त्याच्या नेत्याला घरी बसवला चुकला बघायला वाटतील या जनतेला मी विनंती करतो हात उडून विनंती करतो उद्या आपल्याला ग्रामपंचायत मध्ये परिवर्तन करायचंय आणि म्हणून परिवर्तन करत असताना चांगल्या माणसाच्या आता आपल्याला गाव द्यावं लागेल आणि उद्या तुम्हाला बदल करावा लागेल आपण बदल करा मला पूर्ण खात्री आहे आणि या गावामधून मला दादा तीनशे सव्वीस मताचं लीड मिळालं ग्रामपंचायत गाव आमच्या बरोबर राहिलं राजू खरे हा आयुष्यात कधी करायचे उपकार विसरणार नाही ते सव्वीस मतांचे लीड मला या सव्वेश्वर गावाने दिलं आणि म्हणून अधिक वेळ न घेता एवढं मात्र नक्की सांगेन की मॅडम जे जे काम तुम्ही सांगाल ते ते आमदार म्हणून या गावाला विचारण्याचं काम हा राजू खरे करेल अरे राजू खरे देणार नाही राजू खरे घेणार नाही आजपर्यंत देण्याचं काम केलं म्हणतो तुम्ही मला विधानसभेला आमदार म्हणून निवडून पाठवलं आणि त्याने घेण्याचं काम केलं ते पाच इन्ना पुरला आणि मेता अनगरला बसवला म्हणून तुम्हाला सांगतो की सगळेश्वर धाराच्या विकासाच सगळेश्वर धावाचा चेहरागला बदलण्याचं का ये तर पाच वर्षामध्ये हार हळू खरे आणि <laughs> बघता मॅडम जे जे विकासाचं असतं मला सांगा निधी निधी माझ्याकडनं घेऊन जायचं तुम्ही जेवढा मारायत तेवढा निधी या नावाला दिला आज मी आमदार आहे आणि राज्यात सत्ता तिजोरी यांच्याकडे आहे गाडीवाला माझ्या बरोबर आहे गाडीवाला माणूस तेवढा काळजी करण्याचं कारण नाही राष्ट्रवादी बरोबर आहे शिवसेना बरोबर आहे आता कोण म्हणाला मला वाटतं हे म्हणाले भाजपचे अध्यक्ष विधानसभेला त्यांनी तिकडचं काम केलं तरी कमून केलं ते म्हणाले की आज प्रश्न मी तुमच्या बरोबर आहे पण तुम्हाला सांगतो तुम्ही जरी तिकडे काम करत होता तर या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांची सेना माझ्या बरोबर होती शिंदे